प्रथमतः कार्यक्रम मला तुमच्या वेळ झालेला आहे, मला कळते तुमच्या भावना की तुम्हाला कार्यक्रम पुढचा करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात. आणि भाषण कुणाला ऐकायला आवडत नाही, बरोबर का? पहिले स्वतःसाठी जरा टाळ्या वाजवा. मला माहीत आहे तुम्हाला भाषण ऐकायचं नाहीये, मानसिकता नाहीये. फक्त फक्त मी तुमच्यासाठी आलेले आहे या ठिकाणी आणि मला वाटतंय की मी जे दोन सांगेन त्यासाठी आलेले आहे आणि जे बोलणार आहे तुमच्या भवितव्यासाठी चांगलंच बोलणार आहे.
कट ठेव आणि आता भाषण संपल्यावर पाठीमागे फिरव, पाठीमागचे सगळे दाखव.
मला वाटतंय की भवितव्य बरोबर का? पण मोबाईल कोणी सोडावा? प्रत्येकाला प्रत्येकाला आजच्या युगामध्ये हा किडा आहे, ह्याचा उपयोग जेवढा चांगला तेवढा. आणि आपण सर्वजण मला मला वाटतं की लेक्चर बोर आहे काय आता अनुभवाने काय वाटून मला सांगा, हे लेक्चर तुम्हाला ऐकायचं 5 मिनिट. मला माहित आहे तुम्हाला कार्यक्रम ऐकायचा आहे, करायचा आहे भरपूर, फक्त 5 मिनिट ऐकून घ्या, फक्त 5 मिनिट. तुमचे सर तुम्हाला वारंवार भेटणार, पण मी तुम्हाला वारंवार भेटायला येणार नाहीये, कारण की मी सर्व काम सोडून मी तुमच्यासाठी इथं आलेले आहे, तुमच्यासाठी आलेले फक्त मी. वाहतुकीचे नियम पाळताना 18 वर्षावरील विद्यार्थ्यांनी मोटारसायकल चालवताना हेल्मेट सक्तीचं आहे. हेल्मेट घालायला शिका. हेल्मेट आणि स्वतः माझा जीव वाचणार आहे का? हा तुमची सुरक्षित आहे, तुमच्या डोक्याची सुरक्षित आहे, तुमच्या जीवाची सुरक्षित आहे. दुसरा एक गोष्ट मी सांगू इच्छिते की संकल्पना करा, आपल्या आईचा, भावाचा, बहिणीचा, वडिलांचा जेव्हा कदा वाढदिवस असेल तर त्यांना हेल्मेट गिफ्ट द्या. हेल्मेट गिफ्ट द्या त्यांना, कारण की आपल्या जीवाभावाची माणसं ही खूप खूप अनमोल आहेत. डोळ्याआड गेले तर परत येणार नाहीये. वाहतुकीचे नियम पाळा. तिसरा आणि महत्वाचा महत्वाचा संदेश की आजकाल अंमली पदार्थाचं सेवन हे कॉलेज लाईफमधून सुरू केलं जातं.
तंबाखू, बिडी, गुटखा, गांजा इझी मिळणार तुम्हाला, का की तुम्हाला त्याचे दुष्परिणाम माहीत नाही आहे. इझी टार्गेट, इझी टार्गेट हा तुमची जी तुमच्या वयाच्या मुलांना इझी टार्गेट केलं जातं, का की तुम्हाला त्याचे दुष्परिणाम माहीत नाही आहे. सुरुवात होते सिगारेटनी, जरा एक मारून बघूया, मग होणार बियरनी, एक पिऊन बघूया, मग एक दारू पिऊन बघूया, मग गांजा पण बघूया. अशा छोट्या छोट्या व्यसनांनी आपण नवीन पिढी ही व्यसनाधीनता बनलेली आहे. त्याचे दुष्परिणाम हे कॅन्सर जसे महाभयंकर रोग आपल्या सध्या परिस्थितीवर आजूबाजूला भरपूर महाभयानक कॅन्सर जशा रोगांनी तोंड काढलेलं आहे. तर आपण आपल्या वडिलांना, भावांना किंवा आईला तंबाखूचं सेवन करत असेल, बिडी ओढत असेल, सिगारेट ओढत असेल, दारू पित असेल तर त्याच्याबद्दल प्रतिबंध करा. हा तुमचा अधिकार आहे, कारण की आपल्या जीवाभावाची माणसं आपणच वाचवायला पाहिजे. आणि शेवटची, आणि जाता जाता तुम्हाला शेवटची सांगते, स्त्री आणि पुरुष हा निसर्गतः देणगी ही परमेश्वराने दिलेली आहे. सध्या मुलांना कोणता तरी नवीन पिक्चर येतो, सलमान खाननी अशी बॉडी केली, करीना कपूरनी झिरो फिगर केली, ते फक्त चित्रपट आहे, क्षणिक सुख आहे ते. त्याच्याकडे न वळता तुमच्या भवितव्यामध्ये काय करायला पाहिजे की चांगले खाणे, आरोग्यदायी राहण्यासाठी चांगला व्यायाम करणे आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करून आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे कसे रक्षण करता येईल याकडे लक्ष देणे. आपले आई वडील खूप गरीब परिस्थितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी शाळेला, कॉलेजला पाठवत आहात. पूर्वी बघा, मुलांना मुलींना जरासुद्धा शाळेसाठी आर्थिक बाजू कमजोर होती, आता तशी नाही आहे. तुमचे आई वडील स्वतः कष्ट करून तुम्हाला हे दिवस दाखवलेले आहेत, त्याचं सोनं करा, ना की विनाकारण आई वडिलांना न सांगता, शिक्षकांना न सांगता कोणत्याही गैरमार्गाला जाऊ नका. कोणत्याही प्रकारे कोणत्याही भूल थापा आमिषाला बळी पडू नका. दुसरी गोष्ट, मोबाईलमध्ये येणाऱ्या कोणत्याही लिंकला क्लिक करू नका. जेवढा मोबाईल चांगला त्याचे वाईट परिणामही तेवढेच चांगले. त्याच्यामुळे ह्या चांगल्या वाईट गुणांना दूर करा आणि सुरक्षित राहा. नवीन वर्षाला मी सांगू इच्छिते की नवीन वर्षाला तुम्हाला चांगले उपक्रम राबवा, चांगल्या शैक्षणिक अभ्यास करा, खूप आरोग्यदायी व्यायाम करा आणि आपल्या उत्तुंग करिअरकडे लक्ष द्या. भावी भावी तुम्हाला आयुष्याला मी तुम्हाला शुभचिंतन, आशीर्वाद आणि शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. मित्रांनो, नदाफ मॅडमचे या ठिकाणी संस्थेच्या वतीने आणि कॉलेजच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं.